म्हणून ज्यांची ओळख आहे असे पार्ले गावचे राहुल अशोकराव पाटील हे या ठिकाणी बोलणार आहेत.
रामकृष्ण हरी. खरं तर आता तुम्ही म्हणाल रामकृष्ण हरी कशासाठी? मगासपासून इथं कुठलाही वक्ता तयारीचं नाही, तयारीचं नाही म्हणजे चालाक नाही, सर्वसामान्य आहे. आपला हे पॅनेल जे आहे ते सर्वसामान्य शेतकऱ्यांचे सभासदांचं पॅनेल आहे आणि त्या पॅनेलचे निर्माते माननीय मनोज घोरपडे दादा, विद्यमान आमदार कराड उत्तर, तसेच माननीय उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे पॅनल आपलं स्थापन झालेलं आहे. सह्याद्री कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्त आपण पालनगरीमध्ये आज आपल्या पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी माननीय मनोजदादांच्या हस्ते या ठिकाणी झाला. खरं तर यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली. त्याचबरोबर स्वर्गीय आबासाहेब पार्लेकर असतील, स्वर्गीय भिकूनाना किवळकर असतील, स्वर्गीय बाबासाहेब चोरेकर असतील, RD Patil असतील, यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या बरोबर गावोगावी संघर्ष करून एक एक सभासदांना शेअर्स गोळा केला आणि ह्या कारखान्याची निर्मिती करून कारखाना खऱ्या अर्थानं सुरू केला. त्यानंतरच्या काळामध्ये आदरणीय PD Patil साहेबांनी चांगल्या पद्धतीनं समर्थपणे कारखाना हा चालवला. गेले अनेक वर्ष आपल्या कारखान्याची परिस्थिती ही चढत्या आलेखामध्ये होती आणि सह्याद्री पॅटर्न म्हणून नाम लौकिक झाला होता. परंतु अलीकडच्या काळामध्ये गेले 10 ते 15 वर्षामध्ये आपल्या कारखान्याचा आलेख जर बघितला तो चढता क्रमांक नाही, तो घसरत्या क्रमांकात आहे. कारण 13 लाख क्रशिंगपासून आपला कारखाना आज 116 दिवस आज चाललेला आहे आणि तो आता येऊन 8,30,000पर्यंत थांबलेला आहे. म्हणजे हे निच्चांक आहे. सह्याद्री पॅटर्न म्हणतो आपण, परंतु हा सह्याद्री पॅटर्न आलेख कमी झालेला आहे. ज्या वेळेला कारखान्याची निवडणूक जाहीर झाली त्यावेळेला माननीय मनोज दादांच्याकडे आम्ही आमच्या गावातील काही माणसं आम्ही गेलो. आम्हाला एक अंदाज घ्यायचा होता व हे नेतृत्व कशा पद्धतीनं सक्षम आहे का कारखान्या चालवण्याकरता. दादांनी आम्हाला जवळजवळ 2 तास त्याबद्दल माहिती दिली. त्यांचा माण खटाव कारखाना असेल किंवा सह्याद्री कारखाना कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीनं दादा चालवतील ह्याबद्दल आम्हाला गेले म्हणजे 2 तास आम्हाला त्यांनी वेळ देऊन सांगितलं आणि खात्री पडली की हाच माणूस परिवर्तन करू शकतोय. आणि आम्ही हा निर्णय घेतला की आपण मनोजदादांच्या मंचावरती आणि त्यांच्या बरोबर राहून खांद्याला खांद्याला लावून परिवर्तनाच्या दृष्टीनं आपण त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. त्यानिमित्त आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. त्याचबरोबर कारखान्यामध्ये विविध प्रश्न आहेत, जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. गेले अनेक वर्ष सभासदांच्या मनामध्ये एक इच्छा आहे की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब साहेबांच्या मुळंच हा कारखान्याची निर्मिती झाली.
हॅलो हॅलो.
तर दादा, माझी विनंती आहे की या कारखान्याचे नामकरण गेल्या अनेक वर्ष माणसांच्या मनात आहे की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांचं नाव या कारखान्याला द्यावं. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की हे पॅनेल आपलं आल्यानंतर निश्चितपणे हे नामकरण होईल याची मला खात्री आहे. त्याचबरोबर आपल्या चव्हाण साहेबांचा पुतळा अडगळीत होता, आत्ता पण थोडं किरकोळ सुशोभीकरण केलेलं आहे त्याचं, परंतु निश्चितपणे त्या पुतळ्याची उंची वाढवून आपल्या सभासदांचा मान उंचवल असे काम निश्चितपणे मनोजदादा करतील. वेळेअभावी मला चिठ्ठी आली, परंतु गेले 35 वर्ष मला बोलायची संधी मिळाली नाही. त्यामुळं दादा मला अजून 5 मिनिटं मी बोलणार आहे. मला अजून जरी चिठ्ठी आले तर मी थांबणार नाही. का गेले 35 वर्ष 97चे इलेक्शन झाले, गेले 10-15 वर्ष नाराज आहेत आणि आम्हाला येऊन सांगतात, इथं बसलेले आहेत कामगार, कोण आत्ता कामगार आहेत फोन करून सांगतात की आमच्या शौचालयाला जायला पण आमची सोय नाही, नंबर लावायला लागतात. तुम्ही 8 तास काम करता, 8 तासात जर शौचालयाला जायचं असेल तर नंबर लावायला लागतोय तिथं, त्यांच्या अंगावर काटा येतोय शौचालय म्हणल्यावर. त्या शौचालयाची पण सोय व्यवस्थित नाही, एवढी बिकट परिस्थिती आहे. पाण्याच्या बाबतीत जर बघितलं, पाणी कॅन आणायला लागते कामगारांना, म्हणजे जवळजवळ अर्धा किलोमीटर जायला लागतं असं कामगारांचं म्हणणं आहे. तर हे सर्व कामगारांचे जे प्रश्न आहेत ते निश्चितपणे हे पॅनेल आल्यानंतर दादा सोडवतीलच. कामगारांना दिली जाणारी वागणूक जी आहे ते अत्यंत वाईट आहे. कामगार हा कणा आहे आणि कामगार असेल तरच कारखाना टिकतो, कारखानदारी टिकती. तर पॅनेल आल्यानंतर निश्चितपणे कामगारांना योग्य तो सन्मान दादा निश्चित देतील. कामगार काय होतंय, अपरात्री दिवसा टेन्शनमध्ये असतोय, 8 तास सतत काम करत असतोय, गरमी त्या ठिकाणी एवढी असते, साधा पंखा पण तिथं एकच पंखा असेल, म्हणजे कामगारांची परिस्थिती बिकट आहे. आणि अशा परिस्थितीतून कामावरून घरी जाताना बरेच अपघात त्या ठिकाणी झालेले आहेत. तर माझी एक विनंती आहे, आपलं पॅनेल सत्तेत आल्यानंतर ह्या कामगारांचा विमा उतरवण्याचं पहिलं काम पॅनेल करेलच. शेतकऱ्यांना दिले जाणारे जे प्रेसमड आहे ते प्रेसमड जे आहे दरवर्षी त्याचा दर वाढते. वाहतूक दर जर बघितला तर माणसांना परवडतच नाही, अशी परिस्थिती आहे. तर प्रेसमडचे दर जे आहेत ते निश्चितपणे दादा आपण त्या ठिकाणी कमी करावेत. बियाणे प्लॉट बघितलाय का कारखान्याचा? हे आता नवीन मंडळी आहेत का विसरला सगळे? बियाणे प्लॉट बघितलाय का नाही आपल्या कारखान्यावर, आहे का नाही? ह्याच्या अगोदर बियाणे प्लॉट होते, चांगल्या प्रतीचे बियाणे प्लॉट. बियाणे प्लॉट कशासाठी असतात? सामान्य शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं बियाणं तिथं उपलब्ध व्हावं त्यासाठी बियाणे प्लॉट असते. बियाणे प्लॉट आज अखेर ह्या 15-20 वर्षात तर बियाणे प्लॉट दिसलेलं नाही. तर बियाणे प्लॉट देखील त्या ठिकाणी केले पाहिजेत आणि निश्चितपणे हे पॅनेल त्या ठिकाणी पुढाकार घेईल.
ऊस नोंदणी आपण गेल्यानंतर आपण नोंदवून बाहेर पडतो, परंतु तारीख बघत नाही, तारीख कोण टाकत नाही. तर निश्चितपणे ऊस नोंद झाल्यानंतर त्याचं जाहीर त्या त्या आठवड्यातली लिस्ट जाहीरपणे त्या ठिकाणी लावावी, ही एक विनंती आहे आणि निश्चितपणे दादा ते करतील, जेणेकरून पारदर्शकता त्या प्रोग्रॅमला नक्की येईल. मयत वारस ज्या सभासदांनी या कारखान्याच्या निर्मितीमध्ये मोलाचा वाटा दिला त्या सभासदांचे वारस नोंदी का होत नाहीत, हे मोठं दुःख या गेले 10 वर्षामध्ये आहे. खरं तर वारस नोंदी ज्या त्या महिन्यामध्ये अर्ज आला तर झालं पाहिजे. माझे वडील 2.5 वर्ष झाले जाऊन, मी अर्जच दिला नाही, का तर होतच नाही, तर अर्ज कशाला द्यायचा? ही संस्थापकांच्या घरातली अवस्था आहे. आणि एक व्हिडिओ आज सकाळी फिरतोय की ऊस जाळून नेला, तर ऊस जाळून जातोय की नाही शेवट, का नाहीच? ऊस जाळून जातोय. मला पण गेल्या 2 वर्षापूर्वी असंच प्रसंग होता, माझा शेवट ऊस चालला होता, मला चिटबॉयचा फोन आला, तुमचा ऊस जाळायला लागतोय. मी त्याला म्हटलं माझा ऊस जाळायचा नाही, माझा ऊस नाही नेला तर चालेल पण जाळायचं नाही, मी कुणाकडेही जाणार नाही, माझा ऊस नाही गेला तर चालेल पण ऊस. परंतु त्यांनी एका तासाभरात जुळणी लावली आणि तोडला ऊस. तुम्ही खंबीर राहो, तुम्ही भेताय कशाला? काय झालेलं आहे, आपण आपला अधिकारच विसरलोय. फक्त सभासद हे मालक आहेत हे कधी आठवतं की इलेक्शन लागतं का नाही त्यावेळेला सभासद मालक होतो, आणि निवडून आल्यानंतर तो मालक आहे का काय आहे त्याची परिस्थिती बिकट होती. पण आनंद रस्त्यासाठी आम्ही वेळोवेळी जात होतो. तर वजन काटा जर अचूक असेल आहे, आम्ही अजून विश्वास आहे वजन काटा अचूक आहे, परंतु त्याच्यावरती बाहेर बोर्ड लावा, बाहेरून वजन करून या. काय होतंय, बाहेरून एखादा वजन करून आला की त्याला लगेच फोन जातो, तू काय कसं काय वजन करून आला, काय हरकत काय आहे? वजन करून आला अचूक आहे, आम्हाला अजून विश्वास आहे, परंतु बाहेर बोर्ड लावा की बाबा बाहेरून दादांच्या कारखान्यावर बोर्ड आहे, कुठूनही वजन करून आणा आणि त्या पद्धतीने तुम्ही इथं वजन बघा.
गोडाऊन आत्ता बांधलीत. खरं तर एक्सिस साखर झाली त्याच्या अगोदरच लेखाजोखा माननीय चेअरमन साहेब वाचतात, लेखाजोखा देतात, एवढं हेक्टर ऊस नोंद आहे. तर ही पूर्व अनुभव म्हणजे आहे ते आपलं साखर जादा होणार आहे तर गोडाऊन झाली पाहिजे. एक्सपान्शन पण 2005-10लाच व्हायला पाहिजे खरं तर. म्हणजे ह्या मुद्दे आहेत का नाही, आपण भरकटलोय, आपल्याला हे काय नकोच आहे. फक्त हाजी हाजी करायचं, नमस्कार करायचा, झालं, एवढाच विषय आपल्या पुरता राहिलाय. तर सभासदांनो, खरं तर हे वार्षिक म्हणजे पंचवार्षिक निवडणूक आहे, तुम्ही जागा झाला तर क्रांती होणार आहे. कॉन्ट्रॅक्ट भरती कशाला पाहिजे? कॉन्ट्रॅक्ट भरती खरं तर काही गरज नाही. 500-600 कामगार माझ्या माहितीनुसार कॉन्ट्रॅक्ट भरती केली जाते. खरं तर सरळ भरा ना, काय हरकत आहे? त्या जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला लाभ कशासाठी? आज खऱ्या अर्थाने 3 पॅनेल आहेत तिथं, तिन्ही पॅनेलवरती संस्थापकांचे फोटो लागले. ह्याच्या अगोदर दिसलेत का फोटो संस्थापकांचे? कोण होतं? हे घडलंय का? तर मनोज दादांच्यामुळं पॅनेल टाकलंय म्हणून त्यांचे फोटो दिसतात तिन्ही पॅनेलवरती. कालपर्यंत नव्हते, दादांनी लावले फोटो की लगेच दोन्ही पॅनलवरती आले. हे म्हणजे हे खरं तर विजय आहे. तरी येणाऱ्या 5 तारखेला आपण छत्री या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने या पॅनेलला, मनोजदादांच्या आणि उदयसिंह पाटील यांच्या पॅनेलला निवडून द्याल याची माझी खात्री आहे. आणि एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
धन्यवाद, धन्यवाद पाटील साहेब, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
असंच प्रेम राहू.